राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या काही दिवसामध्ये मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये आलं होतं आणि मराठ्यांचं मुंबईमध्ये वादळ आल्यानंतर मराठ्यांनी मुंबईमध्ये. राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागचा आठवडा आपण बघितला असेल तर मराठ्यांनी मुंबईला वेढा दिला होता. आपल्याला आठवत असेल की शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3-4 दिवस पूर्ण मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये, साऊथ मुंबई असेल आपली, दक्षिण मुंबई, पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये मराठे पसरले होते. प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती मराठे पसरलेले. त्या गोष्टीला आज 8 दिवस पूर्ण झाले. मराठ्यांना आरक्षण मिळालं, सरकारने GR दिला आणि आनंद व्यक्त करत मराठे गावाला निघून गेले. जे लोक बोलत होते की मराठा आरक्षणाचे जे काही आंदोलन करते त्यांच्यामुळं सर्वसामान्य लोकांना त्रास होतोय, तो त्रास कमी झाला, परंतु मराठ्यांच्या आयुष्यातला काय त्रास कमी होत नाही आहे. तुम्हाला एक महत्त्वाची सूचना आणि एक विनंती करायची की बाबा आम्ही कोणीही मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये नाही. आपण सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून आपली हीच भूमिका आहे की मराठा समाजातील पोरांना आरक्षणाची गरज आहे, त्यांना मिळू द्या. त्यामुळं आम्ही आता जे काय बोलतोय ते आरक्षण मिळालं याचा आम्हाला आनंद होतोय म्हणून आम्ही बोलत नाही आहे. आम्हाला त्या गोष्टी दिसत आहेत समोर की या GRमध्ये काय काय गोष्टी फसव्या आहेत, हा GR कुठपर्यंत धावणार आहे, त्याच्यामुळं बोलतोय. त्यामुळं समजून घ्या. जे आता इतर लोकांना काही पोर आपले बोलतायत त्यांच्यासाठी सांगतोय, या GRमध्ये अशा काही गोष्टी उल्लेख केलेल्या आहे, अशा काही गोष्टी वीक ठेवलेल्या आहेत, त्या गोष्टींसाठी उद्या कुठलाही व्यक्ती कोर्टामध्ये या GRला चॅलेंज करू शकतो, स्थगिती आणू शकतो किंवा हा GR रद्द करू शकतो. GR एक राज्य शासनानं काढलेली अधिसूचना असते. कायदा वेगळा, GR वेगळा. कायद्यासाठी आपल्याला संसद, संविधानसभा आपली सॉरी विधानसभा बसवावी लागेल. विधानसभेमध्ये सगळे आमदार येतील, सगळ्यांनी एकमताने ते ठराव पास करतील. ह्या गोष्टीचा कायदा झाला आणि तो कायदा आल्यानंतर फार तर लवकर तो काढता येत नाही. हा GR वगैरे सगळ्या गोष्टी रद्द होऊ शकतात, स्थगिती होऊ शकते. आता ज्या गोष्टींची भीती वाटत होती तीच गोष्ट ठरलेली आहे. मराठा आरक्षण मिळालं, GR मिळाला. त्यापूर्वी एक गोष्ट आपण सगळ्यांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे की जे 60-70 वर्षापूर्वी मिळालं नाही आपल्याला, 60-70 वर्षापासून आपल्याला मिळत नव्हतं, मिळू देत नव्हते, या सगळ्या गोष्टींसाठी आपण भांडत होतो, बोलत होतो. ती गोष्ट अचानक आपल्याला कशी मिळाली हा आपल्या मनामध्ये प्रश्न नाही आला का? किंवा इतकी महत्त्वाची गोष्ट आपल्याला आल्यानंतर ज्यांनी ही गोष्ट दिली त्यांच्याकडे किती मोठ्या प्रमाणामध्ये आनंद व्यक्त केला जाऊ शकतो, परंतु असं कुठल्याही परिस्थितीमध्ये चित्र दिसत नाही आहे. संभ्रमाची स्थिती सगळीकडे. तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो, OBC समाजाचे जे काही नेते आहेत त्यांच्यामध्ये देखील संभ्रमही नक्की झालंय काय? मराठा आरक्षणाचे जे आंदोलन करतेत, मराठा आरक्षणाची जी पोरं आहेत आपले आंदोलन करणारे, यांना देखील प्रश्न पडलाय की झालंय काय? ते म्हणतात आम्हाला मिळालं, हे म्हणतात आमचं गेलं नाही पण आमचं गेलंय पण, हे म्हणतात आम्हाला मिळालंय पण आम्हाला मिळालं पण नाही. आणि ज्यांनी हा सगळा खेळ केलाय तो मस्तपैकी त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये व्यस्त व्यक्ती कोण आहे तुम्हाला माहिती आहे, नाव घ्यायची काय गरज नाही. आता याच GRला सुप्रीम कोर्टामध्ये आणि मुंबई कोर्टामध्ये, बॉम्बे कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये आणि बॉम्बे हायकोर्टाच्या संभाजीनगर खंडपीठासमोर या तिन्ही ठिकाणी वेगवेगळ्या लोकांनी याचिका दाखल केलेल्या तशा माहिती समोर येते. आता ही माहिती कोणी समोर आणली? जरांगे पाटलांच्याच अत्यंत जवळच्या माणसाने ही माहिती समोर आणली आणि त्यानंतर जरांगे पाटलांच्याच माणसाने स्वतःहून कॅवेट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलं. आता हे कॅवेट काय आहे ह्याच्याबद्दल आपण समजून घेऊया. दुसरी गोष्ट, कुठल्या व्यक्तीने सुप्रीम कोर्टामध्ये हे GR रद्द व्हावा, GRला स्थगिती यावी किंवा हे GR बेकायदेशीर आहेत, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी तुम्हाला सांगणार आहे काय काय झालं ते. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो की GR आपल्याला मान्यच नव्हता. मुळात हे आंदोलन जे सुरू होतं हे संपलं, हे आरक्षण मिळालं म्हणून संपलेलं नाही. या आंदोलनाला गालबोट लागू नये, या आंदोलन करण्यासाठी जी मराठ्यांची गोरगरिबांची पोरं मुंबईमध्ये आणली होती, मनोज जरांगे पाटलांच्या शब्दाला मान ठेवून आली होती, त्या पोरांना सुखरूप, कुठल्याही पोरावरती गुन्हे दाखल न होता, कुठल्याही पोराला लाठीचार्ज न होता, मारहाण न होता सुखरूपपणे मुंबईतनं बाहेर काढणं ही मनोज जरांगे पाटलांची जिम्मेदारी होती, जबाबदारी होती. आणि ती जबाबदारी डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बचेंगे तो और भी लढेंगे या उद्देशाने त्यांनी हे आरक्षण मागं घेतलं, आंदोलन मागं घेतलं. GR मिळाला, आरक्षण मिळालं म्हणून हे फक्त दाखवण्यासाठी होतं. परिस्थिती काय होती आपण मांडलेली याच्या अगोदर पण. त्यामुळं या GRला आता एक NGO आहे, त्या NGOनं सुप्रीम कोर्टामध्ये, एका व्यक्तीनं बॉम्बे हायकोर्टामध्ये आणि एका व्यक्तीनं छत्रपती संभाजीनगर खंडपीठासमोर मराठा समाजाला जो काय आरक्षण मिळाल्याचा GR दिला आहे राज्य शासनाने, हा GR रद्द करावा, हा GR बेकायदेशीर आहे. एका 2 तासामध्ये 2-2 GR कसे काय निघतात एकाच विषयाची, ह्याच्यावरती प्रश्न विचारला आहे छगन भुजबळ यांनी. आता मनोज जरांगे पाटलांचं कुठला व्यक्ती अत्यंत जवळचा व्यक्ती आहे ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलेले. पहिल्यांदा त्यांचं मी नाव तुम्हाला सांगतो, गंगाधर काळकुटे पाटील. हे स्वतः मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहेत. त्यांनी मला वाटते मांजर सुंब्याची जी झालेली सभा होती, या आरक्षणाची शेवटची सभा म्हणून प्रसिद्ध झाली आणि ती गाजवली देखील. आता 27 तारखेला मुंबईला निघण्याच्या अगोदर ही सभा झालेली, मला वाटतं 24 तारखेला ही सभा आयोजित करण्याचं, ह्या सभेचं पूर्णपणे कामकाज ह्या गंगाधर काळकुटे पाटील यांनी केलं होतं. आणि एवढंच नाही तर मुंबईमध्ये आल्यानंतर किंवा मुंबईपासून रिटर्न छत्रपती संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यापर्यंत पूर्ण त्यांच्या सहकारी म्हणून किंवा सोबत असणारे हे गंगाधर काळकुटे पाटील आहेत. यांनी सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल केले. आता कॅवेट म्हणजे काय हे समजून घ्या. कॅवेट म्हणजे एक सूचना, किंवा तक्रार म्हणा किंवा एक अधिसूचना देतात ना की बाबा तुम्हाला काय करायचं असेल त्याच्या आधी आम्हाला एकदा तुम्ही कल्पना द्या की आम्ही असं असं करणार आहे म्हणून, तर याला इंग्रजीमध्ये किंवा लॅटिन भाषेमध्ये कॅवेट म्हटलं जातं. हे कॅवेट लेखी स्वरूपामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये वकिलाच्या मार्फत गंगाधर काळकुटे पाटील यांनी दिलेले. या कॅवेटच्या माध्यमातून त्यांनी असं सांगितलं की मी मराठा सेवक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये मी स्वतः जातीनं लक्ष देत होतो आणि मी स्वतः उपस्थित होतो, त्यामुळं मराठा आरक्षणाचा जो काही राज्य सरकारकडनं GR मिळाला आहे मराठ्यांना, हा GR रद्द व्हावा म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये, बॉम्बे हायकोर्टामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठासमोर कोणी याचिका दाखल करत असेल तर ही याचिका रद्द हा GR रद्द करण्यापूर्वी किंवा या GRला स्थगिती आणण्यापूर्वी, कुठल्याही पद्धतीची कायदेशीर कारवाई करण्यापूर्वी या GRच्या विरोधामध्ये एकदा आमचं म्हणणं ऐकून घ्या, मराठा समाजाचं म्हणणं ऐकून घ्या, किंवा हा GRचं तुम्हाला जे काही कायदेशीर कारवाई करायची त्यापूर्वी पूर्वकल्पना आम्हाला द्या या कॅवेटच्या माध्यमातून. अशा प्रकारचे कॅवेट सुप्रीम कोर्टामध्ये गंगाधर काळकुटे पाटील यांनी दिलेले. गंगाधर काळकुटे पाटील यांनी स्वतः काय म्हटले तर आपण व्हिडिओ लावणार आहे शेवटला, नक्की तो बघा. परंतु या सगळ्या प्रकरणावरती एकच दिसतंय की मराठा समाजाची आरक्षणाची जी काही लढाई आहे ही इतकी सोपी नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की जे कायदेशीर कायदेतज्ञ, कायदेशीर अभ्यास करणारे लोक जे बोलतायत यांच्या स्वार्थ नाही यांचा, किंवा मराठा आरक्षण मिळालं म्हणून यांच्या पोटामध्ये दुखण्याचं काहीच कारण नाही, हे देखील मराठा समाजाचेच आहेत. त्यामुळं असं जर कोणाला वाटत असेल की ह्या मराठा समाजाला आरक्षण मिळाले आणि यांच्या पोटामध्ये दुखतंय, तर भावानो असं अजिबात काय वाटत नाही आहे. जर आपल्या पोरांना आरक्षण मिळत असेल, आपल्या गोरगरिबांच्या कुटुंबाला जर आरक्षण मिळत असेल तर कुणाच्याही पोटामध्ये दुखण्याचं काडी मात्र काही कारण नाही आहे. परंतु जे काही कायदेशीर अभ्यासक आहेत, कायद्याचा अभ्यास करणारी पोरं आहेत, यांना लोक त्यांना समजते की हा GR कुठपर्यंत टिकणार आहे, या GRमध्ये आणखी काय गोष्टी होणार आहेत. आता राज्य शासनाने काय केलं की पात्र म्हणजे मराठवाड्यातील maratha, पात्र maratha हा शब्द जो होता तो पात्र होता, हा दुरुस्त केला GR आणि त्याच्यामधून तो पात्र काढून जरी टाकला तरी खालची जी ओळ होती ज्याच्यावरती आपण सुरुवातीला पण आक्षेप घेतलेला की हैदराबाद गॅजेटचं जे 1921 ते 1931 हा जो काही कार्यकाळ घेतला याच्यामध्ये मराठा कुणबी, कुणबी आणि कुणबी मराठा असे तीन वर्ड आहेत, त्याच्यामध्ये मराठा स्पेशल जात आहे. परंतु त्याच हैदराबाद निजाम सरकारच्या काळातलं जर आपण 1901 आणि 1911चं जनगणना बघितली तर यामध्ये मराठा नावाची जातच अस्तित्वात नाही आहे. यामध्ये कुणबी मराठा ही जात होती. आणि जर हे गॅझेट घेतलं, खरं तर गॅझेट 1918 साली आलं आणि त्याच्यानंतर त्या गॅझेटमध्ये 1921 ते 1931च्या जनगणनेमध्ये त्या सगळ्या जाती घातल्या गेल्या. परंतु या डॉक्युमेंट जर घेतले 1901 ते 1911 ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की कुणबी maratha, तर लक्षात घ्या मित्रांनो की सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळेल. जे जे आज maratha आहेत त्या सगळ्यांना कुणबी maratha म्हणून आरक्षण मिळेल, कारण तो जाती तो डॉक्युमेंट फार महत्त्वाचं आहे की 1901 आणि 1911मध्ये सगळे जर कुणबी maratha होते तर आत्ता जे मराठे आहेत ते देखील कुणबीच होते. ह्या आधारावरती सगळ्यांना सरसकट आरक्षण मिळेल. परंतु सरकारने ती गोष्ट न करता 1921 ते 1931चा गॅझेट घेतलेलं आहे, ज्या गॅझेटमध्ये maratha वेगळा आहे, कुणबी maratha वेगळा आहे आणि maratha कुणबी असा वेगळा आहे, किंवा कापू हा एक जात त्याच्यामध्ये ॲड झालेली ती जे की मराठ्याचीच आहे असा उल्लेख देखील आहे त्या गोष्टींचा. दुसरी गोष्ट, आरक्षणासाठी म्हणजे उपोषण ज्या गोष्टींसाठी चालू होतं त्यामध्ये आणखी गोष्ट आपण सातत्यानं बोलत होतो ती म्हणजे दोन गोष्टी होत्या. एक तर आपल्या पोरांवरची गुन्हे मागे घ्या, ते सरकारने आपण सांगितलं की आपण काही काळांतराने घेऊ, आपण गंभीर गुन्हे मागे घेऊ शकत नाही परंतु इतर गुन्हे मागे घेऊ. एक महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे असं की मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की ज्या पोरांनी आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे, आपलं जीवनाचं बलिदान दिलेलं आहे, त्या लोकांच्या आपल्या maratha बांधवांच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी आणि सरकारी नोकरी मिळावी. त्यापैकी 27 लोकांना प्रत्येकी 10 लाख रुपये अशा स्वरूपामध्ये मदत विस्तृत करण्यात आलेली राज्य सरकारकडनं. त्यासाठी राज्य सरकारचं मनापासून आपण अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद मानलं पाहिजे. या सगळ्या उपोषणामध्ये त्या पोरांना त्यांच्या वारसांना ही गोष्ट मिळाली. परंतु मराठ्यांना आरक्षण मिळालं आहे का? तर थांबा, अजून काही ही गोष्ट सिद्ध झालेली नाही आहे. हा GR ही गोष्ट ठरवू शकत नाही. खरं तर ही गोष्ट आता कायद्याच्या कसोटीमध्ये जेव्हा जाईल त्यावेळेला राज्य सरकारला मोठं कायद्याचं युद्ध करावं लागेल आणि त्याच्यानंतर त्या युद्धामध्ये जिंकतंय हारतंय हे नंतर बघता येईल. परंतु सध्या तरी असं जर कुणाला वाटत असेल की मराठ्यांना आरक्षण मिळाले तर भावानो जरा थांबा, आत्ता मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही आहे. एक GR आहे, या GRला उद्या कुणी जरी आक्षेप घेतला तर तो सुप्रीम कोर्टाकडनं रद्द करू शकतात किंवा हा GR बेकायदेशीर आहे म्हणून त्याच्यावरती जर शिक्का मारला तर या GRला काडीचा मात्र काय अर्थ राहणार नाही. हे मनोज जरांगे पाटलांनाही माहीत होतं, परंतु मजबुरी असल्या कारणामुळे त्यांना ते उपोषण सोडावं लागलं होतं. तुमचं म्हणणं काय आहे? या गंगाधर काळकुटे पाटील यांनी जे कॅवेट दाखल केलेले याच्यामधून सुप्रीम कोर्टामध्ये मराठ्यांचा आवाज तर ऐकला जाईलच, परंतु खरंच हे GR supreme court चालू ठेवणार आहे, पुढं कंटिन्यू ठेवणार आहे का रद्द करणार आहे, काय होईल भविष्यामध्ये, तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच मराठ्यांना या GRच्या माध्यमातून आरक्षण मिळालं आहे का? तुमचं म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.